रुक, पकड़ मारो जो पकड़ भोसड़ी, पकड़ ले बहन के लौट, रुक तेरी, ले मादर चोद.
तर रामराम मंडळी, आज तिसरा श्रावण सोमवार या निमित्तानं मी लहान मुलांना घेऊन फिरायला जत्रेला आलो होतो.
अबे साले.
आमच्यात एक खूपच लहान मुलगा होता. पुढे कुत्रा दिसला आम्हाला, त्या कुत्रा पण आमच्यासोबत आला होता. थोडं पुढे गेल्यानंतर एक खेळणीचं दुकान दिसलं. खेळणीच्या दुकानात भरपूर खेळणी होत्या. तर आमच्यातला एक मुलगा खेळणीसाठी रडू लागला. आमच्यासोबत आलेला छोटा मुलगा जेसीबी घेण्यासाठी, खेळणं घेण्यासाठी रडत आहे बघा. हा बघा रडत आहे. ह्याला एक खुळखुळा घेऊन देऊ. खुळखुळा घेऊन दिल्यानंतर तो खूप खुश झाला. आमच्यातला चमन नावाचा मुलगा खूपच जोरजोरात पायऱ्या चढू लागला. छोटा मुलगा रस्ता चुकलेल्या एका आजोबाला सांगत होता रस्ता की त्या डोंगराच्या पलीकडे जा तुम्ही, तिथून उडी मारा, पलीकडे तुम्ही बरोबर रस्त्याने जा. तोपर्यंत चमन काहीतरी करीत होता. जवळ जाऊन बघितलं तर नंतर कळालं की इथं चपलांचा खूप मोठा ढिगारा आहे आणि हा चपला आपल्यासाठी फ्री आहे. तर मग आम्ही प्रत्येकाने एक एक चप्पल उचलली आणि घेतली. आम्ही खूप खुश झालो, आम्हाला फुकटमध्ये चप्पल भेटली होती. मग आम्ही दर्शन घेऊन वापस आलो आणि आमच्या घराकडे वापस निघालो मस्तपैकी.